भारतीय संविधानामध्ये अनेक कलमे आहेत, जी नागरिकांना विविध हक्क देतात. त्यापैकी सर्वात महत्त्वाची कलम म्हणजे कलम 32. याला संवैधानिक उपायांचा हक्क, राईट टू कॉन्स्टिट्यूशनल रेमेडीज, असे म्हणतात. डॉ. babasaheb ambedkar यांनी याला संविधानाचे हृदय आणि आत्मा असे संबोधले आहे. कारण या कलमामुळे नागरिकांना दिलेले सर्व मूलभूत हक्क प्रत्यक्षात सुरक्षित राहतात. कलम 32 नुसार जर कोणत्याही व्यक्तीचे मूलभूत हक्काचे उल्लंघन झाले तर त्या व्यक्तीला थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे. यामुळे सामान्य लोकांनाही न्याय मिळणे सोपे होते. बाबासाहेबांना माहीत होते की समाजात अनेकदा दुर्बल, गरीब आणि वंचित घटकांवर अन्याय होतो. अशा वेळी त्यांना खालच्या न्यायालयांमधील प्रक्रिया किंवा खर्च सहन करणे कठीण जाते. म्हणूनच त्यांनी थेट सर्वोच्च न्यायालयाचा मार्ग खुला करून दिला. या कलमांतर्गत सर्वोच्च न्यायालय नागरिकांचे हक्क वाचवण्यासाठी पाच प्रकारचे आदेश, राईट्स देऊ शकते. त्यामध्ये habeas corpus, mandamus, prohibition, quo warranto आणि सर्टिओरारी यांचा समावेश आहे. या आदेशाद्वारे चुकीने अटक केलेल्या व्यक्तीची सुटका होऊ शकते, एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला आपले कर्तव्य पार पाडायला भाग पाडले जाऊ शकते किंवा अधिकाराचा गैरवापर थांबवता येतो. त्यामुळे कलम 32 म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी नागरिकांच्या हातातले सर्वात मोठे शस्त्र आहे. कलम 32चे महत्त्व आपण असे समजू शकतो की जर संविधानाने हक्क दिले पण त्याचे संरक्षण केले नाही, तर ते हक्क कागदावरच मर्यादित राहतील. बाबासाहेबांनी ही गोष्ट ओळखली होती. म्हणून त्यांनी या कलमावर विशेष भर दिला. ते म्हणाले की हक्क देणे ही एक गोष्ट आहे, पण त्या हक्काचा प्रत्यक्ष लाभ नागरिकाला मिळावा यासाठी मजबूत संरक्षण व्यवस्था हवी. कलम 32ने ही गरज पूर्ण केली. आजच्या काळात अनेक महत्त्वाचे न्यायनिर्णय कलम 32 अंतर्गत झाले आहेत. नागरिकांनी आपल्या हक्कासाठी सर्वोच्च न्यायालयात जाऊन विजय मिळवला आहे. त्यामुळे लोकशाही अधिक बळकट झाली आहे. थोडक्यात सांगायचे तर कलम 32 हे भारतीय लोकशाहीचे आधारस्तंभ आहे. यामुळे सामान्य नागरिकाला संविधानाने दिलेले स्वातंत्र्य, समता आणि न्याय प्रत्यक्षात अनुभवता येतो. बाबासाहेबांना हे कलम आवडायचे, कारण ते प्रत्येक नागरिकाला सशक्त बनवते आणि त्याच्या हक्काचे संरक्षण करते. म्हणूनच कलम 32 ला भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा म्हटले जाते.